नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, राहणार शिरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज पुणे साखर आयुक्त कार्यालयात मी निवेदन देण्यासाठी आलो होतो. साडे दहाला ऑफिसमध्ये येऊन बसलो होतो. एकही कर्मचारी ऑफिसमध्ये नाही. ही साखर आयुक्त कार्यालय आहे का धर्मशाळा ही मला कळेना, परंतु गिरे साहेब नाहीत, आयुक्त साहेब नाहीत. शेवटी वैतागून उठून येताना वाटेत देशमुख साहेब दिसले आणि देशमुख साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं, बाबा सोलापुरातील साखर कारखान्याने कारखाना चालू होऊन तीन महिने होऊन गेले, परंतु शेतकऱ्याची एफ आर पी प्रमाणे पहिला हप्ता अद्याप साखर कारखान्याने दिलेला नाही. मी वारंवार या आयुक्त कार्यालयाला कळवतो, सोलापूर ऑफिसला कळवतो, परंतु कोणीही दखल घेत नाही. तरी दहा नऊ तारखेपर्यंत या कारखानदारांनी पैसे नाही दिले तर सोलापूर जिल्ह्यातल्या कुठल्याही मोबाईल टॉवरवर आंदोलन करा असा इशारा मी या आंदो- निवेदनात दिलेला आहे. परंतु या साखर आयुक्त कार्यालयात कुठले कर्मचारी ऑफिस टायमिंगला येत नाही, ह्याचं महाराष्ट्रातलं हे दुर्दैव वाटतं. म्हणून माझी सर्व पत्रकार बांधवाला विनंती आहे, या अशा कार्यालयावर पत्रकारांनी सुद्धा काहीतरी आक्षेप घ्यावा आणि त्यांना उत्तर त्या अधिकाऱ्याला विचारावं, एवढीच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.